हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण एक प्रश्न घेतो. प्रियंकाताई विचारले. प्रश्नाबद्दल थोडक्यात सांगते मी, तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये वाचू शकता. मॅडम, मला रोज उठून तुम्हाला माझे प्रॉब्लेम सांगावेसे वाटत नाही, असं वाटतं मी तुम्हाला त्रास देते. मी तुमचा प्रत्येक व्हिडिओ बघते, तुम्ही खूप आपलेपणाने बोलता म्हणून तुमचे जवळ मो मन मोकळं करावंसं वाटते, पण मोबाईलवर बोलायला लिमिटेशन पडतात. तुम्ही कधी भेटणार आम्हाला? मी खूप आतुरतेने वाट बघते आहे तुमच्या भेटीची. तुमची ओढ लागली आहे. तुम्हाला नाही का वाटत आम्हाला भेटावं म्हणून? माझे प्रत्येक कॉमेंट्सना तुम्ही उत्तर देता. मला वजनावरून मला उत्तर देता. मला वजनावरून माझे लोक हिणवतात, त्यामुळे मला त्यांना माझं वजन कमी करून दाखवायचं आहे. म्हणून मी हे एक मिशन म्हणून एक्सेप्ट केलेलं आहे. मला इंडिपेंडेंट व्हायचं आहे, त्यासाठी मला रेसिपी चॅनलचा मी विचार करत आहे. माझे मिस्टरांनी मला गुढीपाडव्याचे दिवशी चॅनल ओपन करून दिलं, पण त्यांना वेळ नसतो. ते म्हणाले मी ओपन करून दिले, आता तुझं तू बघ. मी जवसाची चटणीची रेसिपी शूट केली आहे, पण ते छोटे छोटे व्हिडिओचे तुकडे कसे एकत्र करायचे आणि हे कसं बनव एकत्र बनवायचं, मी तुमचे सुनबाईंचे अळूवडीचा व्हिडिओ बघितले, त्यामुळे प्लीज मला सांगा ना तर कसं करायचं म्हणून. ओके, मी तुमचे सगळे प्रश्नांची उत्तरं देते ताई. आता पहिला तुमचा ह्याचा प्रश्न घेऊया आपण. तुम्ही शूटिंग केले तर कसं हे करायचं, त्याला हे बघा ॲप असतात. हां, ते तुम्हाला कुठला ॲप पाहिजे तो तुम्ही चूज करू शकता. इनशॉट आणि काइन मास्टर हे दोन्ही आम्ही वापरतो, पण इनशॉट ॲप हा खूप सोपा जातो काइन मास्टर पेक्षाही. त्यामुळे तुम्ही दोन्ही बघा आणि तुम्हाला कुठला सोपा वाटते त्याचे प्रमाणे करा. किंवा आणि एक उपाय मी तुम्हाला सांगते, तुम्ही आता कुठला पार्ट झाला तेवढं पॉज करा आणि नंतर पुढचं करता तेव्हा चालू करा, झाल्यावर पॉज करा, परत झाल्यावर असा पूर्ण झाल्यावर क्लोज करा. हे पण तुम्ही वापरू शकता. आता पुढचं झालं, तुम्ही म्हणता आम्हाला भेटावंसं वाटते, तुम्हाला नाही का? हो, मला पण भेटावंसं वाटते, मग या ना. मी आता पुढचे महिनेपर्यंत इथे नांदेडमध्ये राहणार आहे. नंतर आमचे मुलाची बदली मुंबईला झाली आहे, त्यामुळे जून पहिल्या आठवड्यात तो मुंबईला त्याचे ऑफिसला म्हणजे ट्रान्सफर झाल्यामुळे तिथे जॉईन होईल. त्यामुळे आम्ही सगळेच मग इथून तिथे जाणार आहोत. त्यामुळे बघा, तुम्हाला नांदेडला भेटायला येत यायला सोपं होत असलं तर इथे या, किंवा मुंबईला येणार असलं तर तिथे या. तुम्ही माझे ईमेलवर हे साधा, म्हणजे मी तुम्हाला माझा पत्ता, फोन नंबर देऊ शकते. कधी या माझ्या घरी. हां, माझ्या घरचा दरवाजा आपले सर्वांसाठी कायम ओपन आहे. हे झालं तुमचे दुसरे प्रश्नाचं. आणि त्याचे नंतर कुठलाही काम करताना आता तुम्ही म्हणाला तो की मिश्राई उघडून दिलं, बघा लगेच किती सपोर्ट. प्रत्येक माणूस आपल्या परीनं सपोर्ट करत असतो आणि नंतर का नाही आपण काम करत जातो ते तसं आपल्याला त्यातला अनुभव म्हणा, त्यातलं सगळं कळत जाते. त्यामुळे घाबरू नका तुम्ही. तुम्ही पहिला हे केल्यावर नंतर तुम्ही शंभरावा तुमचा एपिसोड करता, नंतर तुम्ही तुमचं पहिला आणि शंभरचा फरक बघा, तुमचं तुम्हाला जाणवेल. फक्त अगदी कन्सिस्टंटली करा. म्हणजे तुम्ही दोन दिवसाला एक घालणार, रोज एक घालणार, आठवड्याला एक घालणार, तुम्ही जे काही ठरवता तसं रोज घालत जायचं. आणि किंवा असं करा, तुम्ही कधी इथे यावा, या आपण तुम्हाला काय तुमची हवी ती सगळी मदत करू. तुम्हाला तर कसं जोडायचं हे पण शिकवते. आपण एकत्र होते एक व्हिडिओ शूट करूया आणि आपले सगळे व्ह्युअर्सांना रिक्वेस्ट करूया तुम्हाला पण सबस्क्राईब करून फॉलो करायला. आणि तुम्ही व्यवस्थित व्हिडिओज मात्र कन्सिस्टंटली व्यवस्थित द्यायला पाहिजे, सोपे भाषेत द्यायला पाहिजे, त्याचा आपले व्ह्युअर्सांना फायदा व्हायला पाहिजे, त्यांना चटकन तरी रेसिपी करता यायला पाहिजे. असं करा, कन्सिस्टन्सी मस्ट आहे. आणि साधे पद्धतीनं करा. अहो आपण सगळे साधेच आहोत, असं का म्हणता तुम्ही? आपण सगळेच साधे आहोत, आपण कोणी असा हायफाय नाही आहेत. आता आपल्या मुलांना नोकऱ्या बिकऱ्या चांगल्या लागल्यात म्हणून सगळं आपल्याकडे फोर व्हीलर आलेत, विमानानं जातो, नाही तर आपण सगळे साधे घरातनं आलेलो आहोत. पण एक मी तुम्हाला कायमचं सांगते, आपण मेहनत केली आणि कन्सिस्टंटली काम केलं, देव आपल्याला कुठेही काहीही कमी करत नाही, भरभरून देतो, भरभरून देतो. बघा, फक्त पैसेच नाही, सुख समाधान सगळं देतो, अगदी पाऊस पडतो तुमच्यावर. पण आपण मेहनतीला कुठेही कमी पडायचं नाही आणि जे आपल्याकडे आहे तर आपण दुसऱ्याला द्यायचं. आता तुम्हाला खूप छान कुकिंग येते, त्यामुळे तुम्ही तर दुसऱ्यांना देऊ शकता ना, शिकवू शकता ना. त्यामुळे जे काही आपल्याकडे आहे तर आपण दुसऱ्याला द्यायचं. आणि आपण सगळे का नाही आजपर्यंत मोठे झालेले माणसांचं बघा, तुम्हाला थोडक्यात सांगते मी, चार विषयामुळे ते मोठे झालेत. मी बरेच दे मोठ्या माणसांना भेटलेले आहे, बोललेले आहे. त्या चार गोष्टी मी काय बघितलेल्या आहेत. पहिले अश्रू, कोणी आपल्या वडिलांचं असेल, आईचे असेल, अश्रू बघितलेले आहेत आणि परत त्यांना हे अश्रूत मी राहू देणार नाही म्हणून ठरवलेलं आहे आणि मेहनत केलेली आहे, म्हणून ते पुढे जाऊन तिथेपर्यंत पोचलेले आहे. दुसरी गरिबी, गरिबीचे दिवस सुद्धा लोकांना कळते, हे गरिबीतनं आपण बाहेर पडायला पाहिजे म्हणून प्रयत्न करतात. आणि तिसरं अपमान, आपण गरीब असलो हे असलो की अपमान करणारे लोक चिक्कार असतात, हे अपमान करतात. आणि कधी कधी आपण काहीही काम केलं तरी त्यातनं आपल्याला यश मिळत नाही, हरतो आपण. आणि ही तेव्हा तुम्ही तुम्हाला आलेली काय म्हणा फेल्युअर ही सुद्धा तुमचे पुढचे आयुष्याचे सक्सेसला पायऱ्या असतात. त्यामुळे ह्या चार पायऱ्या मी बघितलेल्या आहेत, फोर स्टेप्स ऑफ सक्सेस म्हणेन. तुम्हाला पाहिजे हवं असलं तर ह्याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवीन. जे काही आम्ही लोकांचं बघितलंय त्यांचं काय हे आहे. पहिलं अश्रू, आई वडिलांचे म्हणा कोणाचे अश्रू आपण बघितलेले असतात नाही ह्यांना आपण, त्यामुळे सायकल चालवणारे, सायकल रिक्षा चालवणारेचा मुलगा सुद्धा I A S officer बनलाय. आणि रानातनं मोहेची ती ही फुलं गोळा करून त्यातनं दारू करून दारू विकणाऱ्याचे मुलीचा बाईचा मुलगा सुद्धा I A S officer झालेला आहे. तुमचे सोलापूर जिल्ह्याचे जे होते की ते कलेक्टर. हां, ह्याच्याशिवाय अपमान, कधी कोणी केलेला अपमान, ते अपमानाला आपण बदला कसं देतो? बोलत नाही तेव्हा, तेव्हा आपण गरीब असू काही असू, पण मोठं झाल्यावर आपण स्वतःला बदलून दाखवून देतो आपण काय आहोत म्हणून. आणि कधी मी सांगितलं तुम्हाला, आपण चालू केलं पहिल्यांदाच आपल्याला यश मिळतंय असं नाहीये. पहिल्यांदा फेलियर्स आपल्याला meet करावे लागतात. इवन थॉमस अल्वा एडिसननं सुद्धा तुम्हाला मी सांगितलंय, nine thousand nine hundred and ninety nine times he failed in the invention of bulb, नंतर त्यांना यश मिळालं. त्यामुळे आपण बिलकुल वाईट वाटून घ्यायचं नाही, आपली हिंमत ठेवायची, माहीत नसलेलं शिकून घ्यायचं आणि मला बदलायचं आहे. ओव्हरनाईट बदल होणार नाही हे लक्षात ठेवा. वेळ लागतो. मॅगी दोन मिनिटात झालं नाही होत, मेहनत करावी लागते, चिकाटी पाहिजे असते. एवढं तुम्ही करा, तुमचं आयुष्य बदलून जाईल बघा. कधी येता सांगा, welcome आहे कोणालाही, माझे सगळे व्ह्युअर्सांना I welcome you all. Have a good day.